लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तीन जानेवारीच्या भागामध्ये ज्या वेळेला अद्वैत आता क्लिनिकमध्ये येतो, पाहतो तर काय, आता इकडे कला क्लिनिकमध्ये आलेली असते सौरव चौधरीच्या गायनोकॉलॉजिस्टकडे ही का आले? अद्वैतला जरा शंकाच येते. कला आता डायरेक्ट सौरवच्या केबिनच्या बाहेरून आत जाणार, तितक्यात इकडे नैना आणि सौरव हे दोघं जण बोलत असतात. त्यावेळेला नैनाने दिलेले कानातले सौरव पाहत असतो आणि तोपर्यंत कलाला फोन येतो. कला फोन रिसीव्ह करते, फोन रजनीचा असतो. रजनीला कला म्हणते, हॅलो रजनी मॅडम, काय म्हणताय? यावरती रजनी सांगते, कुठे आहेस तू कला? कला म्हणते, मी बाहेर जर आलेली आहे, काही काम होतं. यावरती आता इकडे रजनी म्हणते, काही नाही अगं, आबांची औषधं संपलेली आहेत, तू तशीही जर का बाहेर गेलेलीच आहेस तर मला असं वाटते की आबांची औषधं घेऊन येशील का तू येताना? यावरती कला म्हणते, हो रजनी मॅडम, तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, मी आबांची औषधं घेऊन येते. असं म्हटल्यावरती मग र-, रजनी सांगते, ठीक आहे, मी ठेवते फोन, तुला औषधांची लिस्ट मी मोबाईलवरती पाठवते. असं म्हटल्यावरती कला सांगते, ठीक आहे, मला तुम्ही औषधांची लिस्ट आता मोबाईलवरती पाठवा, मी चेक करते आणि औषधं आणते. हे सगळं बोलत असताना कला ज्या वेळेला आता इकडे, अ, आतमध्ये, आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते तोपर्यंत नैना त्याच केबिनमधून बाहेर येते आणि कला फोनवरती बोलत असताना नैना तिकडून पास सुद्धा होते. नैना पास होते आणि कला आणि नैना यांची काही गाठभेट होत नाही. फोन ठेवल्यावरती मग कला डायरेक्ट सौरवच्या केबिनमध्ये येते आणि सौरव, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. सौरव म्हणतो, कला तू इकडे? आता सौरव घाबरतो, नक्की हिला या सगळ्यामध्ये काय बोलायचंय, ही आता मला काय सांगणार आहे आणि हिला संशय तर आलेला नाहीये ना, असा विचार करत आता तो कलाला, अ, बसायला सांगतो. कला म्हणते, मला तुला विचारायचं आहे की नैनाताई व्यवस्थित आहे ना? यावरती सौरव म्हणतो, हो, काय प्रॉब्लेम झालाय, ती व्यवस्थित आहे. यावरती कला म्हणते, नाही, मला काही गोष्टींचं तुझ्याकडून क्लेरिफिकेशन पाहिजे आहे. यावरती सौरव म्हणतो, क्लेरिफिकेशन कसलं, बोल ना. यावरती कला सांगते, नैनाताई बाकीच्या लोकांप्रमाणेच, बाकीच्या बायकांप्रमाणेच व्यवस्थितरित्या प्रेग्नंट आहे ना, काही प्रॉब्लेम नाहीये ना, हेल्दी आहे ना ती आणि बाळ? यावरती सौरव म्हणतो, हो, बाळ आणि नैना दोघंही हेल्दी आहेत, पण तुला हा प्रश्न का पडलाय? यावरती कला सांगते, काही नाही, तू आमच्या घरी आला होतास ना तिला चेक करायला, जर ती का चालू फिरू शकते तर तू तिला घरी चेक करण्यासाठी का आला होतास, इतकंच मला विचारायचं होतं. यावरती सौरव म्हणतो, अगं असं काय करतेस, ती काही माझ्यासाठी पेशंट आहे का? ती फक्त एक पेशंट नाहीये तर ती माझी मैत्रीण आहे, मला तिची काळजी वाटते, ती स्वतःची काळजी व्यवस्थितरित्या घेत नाहीये, त्यामुळे मला असं वाटलं की यामध्ये मी तिची काळजी घ्यावी आणि तिला मी या सगळ्यामध्ये व्यवस्थित ट्रीटमेंट द्यावी म्हणून फक्त मी हे सगळं करतोय, बाकी काही नाही. असं म्हटल्यावर ती कला म्हणते ठीक आहे, पण तरीसुद्धा मला ना काही गोष्टींचं विचारणा करायची आहे. सौरभ विचार करतो ही जरा अतिच माझ्या स्पेसमध्ये घुसत चाललेली आहे, हिला जरा नॉर्मल करायलाच पाहिजे. त्यानंतर कला सांगायला लागते ठीक आहे, मला तू एक काम कर ना, नैनाताईला नैनाताईची प्रेग्नन्सीची सीडी वगैरे जी काही आहे ना ती सीडी तू मला देऊ शकशील का? यावरती सौरभ म्हणतो का हिला सीडी हवी आहे? आणि सौरभ म्हणतो कसं आहे ना, खरं तर मी एक डॉक्टर आहे, तू या सगळ्याची का मागणी करत आहेस हे सुद्धा मला कळायला पाहिजे. इकडे तोपर्यंत नैना आता घरी जाण्यासाठी तिथून बाहेर पडत असते. त्याच वेळेला तिकडे अद्वैत उभा असतो आणि दोघं जण एकमेकांना क्रॉस होतात आणि अद्वैतचं लक्ष नसतं, अद्वैत एका साईडला पाहत असतो, पण नैना ज्या वेळेला उलटी फिरून इकडे अद्वैतकडे येते त्यावेळेला ती अद्वैतला पाहते. अद्वैतला पाहिल्यावरती आता इकडे नैना मागे वळते आणि वळून बघितल्यावरती अद्वैत हा इकडे काय करतोय? नाही नाही, हा इकडे काहीतरी मोटिव्हने आलेला आहे, पण हा इकडे कोणत्या मोटिव्हने आलाय? मी थांबू का? मी थांबून बघू का की या सगळ्यामध्ये काय आहे ते? नको नको, पण जर का मी इकडे थांबले आणि याने मला पाहिलं तर उगाचच माझ्यावरती काहीतरी संशय ह्याला यायचा आणि उगाचच मी या सगळ्यामध्ये अडकायचे, त्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये अडकायचं नाहीये, मला इथून जायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे नैना तिकडून जायला निघते. नैना जायला निघते. अद्वैत आता बराच वेळ कलाची वाट पाहत बाहेर उभा असतो, पण कला काही अजूनही बाहेर येत नसते. तोपर्यंत नैना आपली कातडी बचाव करत तिकडून निघून जाते. यावरती कला म्हणते काही नाही, मला फक्त तिच्या प्रेग्नन्सीची सीडी हवी होती. यावरती आता इकडे सौरव म्हणतो हे बघ, ती आत्ताच सीडी घेऊन बाहेर निघून गेलेली आहे, ती आत्ताच इकडून गेली, तुला नाही का भेटली? यावरती कला म्हणते नाही, मला नाही भेटली, पण मला तू एक काम करशील का, तिला कोणती औषधं तू प्रिस्क्राईब करशो करतोस ना ती औषधं सुद्धा मला दाखवशील का? प्लीज मला ती औषधं जरा दाखव. असं म्हटल्यावर ती सौरव म्हणतो अगं तू इतकी का हे सगळे करत आहेस, तुला माझ्यावरती विश्वास नाहीये का? यावरती नैना सांगायला लागते नाही नाही, इथे विश्वासाचा प्रश्न नाहीये. कला म्हणते खरं सांगायचं तर नैनाताईची मला काळजी वाटते. आणि यावरती सौरव म्हणतो अगं तुला काळजी वाटायचं काहीच कारण नाहीये, ती व्यवस्थित आहे, तिला या सगळ्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम नाहीये, तू काळजी करू नकोस आणि मी आहे ना, मी आहे आणि त्यामुळे मी तिला योग्य ती औषधं देतोय आणि तिचं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, फक्त ती या सगळ्यामध्ये काळजी स्वतःची घेत नाही आणि म्हणून म्हणून मला फक्त असं वाटलं की मी तिला या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितरित्या समजवून सांगावं म्हणून तिला मी घरी येऊन भेटलो, बाकी काहीच नाही. कला म्हणते thank you हं, म्हणजे तू माझ्याशी इतकं नीट बोललास त्यासाठी खरंच thank you. मला नयनाताईची काळजी वाटत होती ना म्हणून मी इकडे आले. यावरती सौरव म्हणतो तुला कधीही काहीही वाटलं ना तरी सुद्धा तू मला भेटायला येऊ शकतेस. आपली काय आहे ना, आपली जुनी ओळख आहे, त्यामुळे तुला कितीही शंका आल्या तरी त्याचं निरसन करण्यासाठी तू या सगळ्यामध्ये माझ्यासाठी नक्कीच येऊ शकतेस इकडे मला भेटायला. असं म्हटल्यावरती कला त्याला thank you म्हणते आणि तिकडून निघून जात असताना तो तिला दारापर्यंत सोडण्यासाठी येत असतो. ज्या वेळेला तो तिला दारापर्यंत सोडायला येतो, कला आता दारातनं एक पाऊल बाहेर टाकते आणि सौरवच्या हातामधून ते आता कानातलं खाली पडतं. ज्या वेळेला कानातलं खाली पडतं त्याच वेळेला कलाला काहीतरी खाली पडल्यासारखं वाटायला लागतं आणि त्यामुळे ती आता मागे वळून पाहते. ज्या वेळेला ती मागे वळते सौरव घाबरतो आणि त्या कानातल्याच्या पुढे येऊन उभा राहतो. पुढे आल्यावरती मग तो आता तिला आता बाय करतो आणि कानातल्याच्या पुढे उभा राहून ते कानातलं दिसणार नाही याची काळजी घेतो. त्यानंतर कला आता तिकडून बाहेर पडते. सौरव सुटकेचा निश्वास सोडतो आणि या सगळ्यामध्ये तो आता ते कानातलं उचलतो. तोपर्यंत इकडे आता कलाला बाहेर अद्वैत भेटतो. अद्वैत भेटल्यावरती अद्वैत तिला म्हणतो तू आणि इकडे? यावरती कला म्हणते तू काय करतोयस इकडे? अद्वैत म्हणतो तू इकडे कशासाठी आलेस ते मला पहिले सांग. त्यावरती कला सांगते अरे बायकांचे असतात काही हे, यायला लागतं चेकअपसाठी. अद्वैत म्हणतो मला कळलं पाहिजे की तू इकडे कशासाठी आली होतीस ते. त्यावरती कला म्हणते तू काय माझा नवरा असल्यासारखा मला आता जाब विचारणार आहेस का? माझा नवरा असल्यासारखं का वागतो आहेस? अद्वैत म्हणतो हे बघ, उडवा उडवीची उत्तरं काही देऊ नकोस, मला सगळं समजलं पाहिजे की तू इथे कशासाठी आली होतीस आणि काय कामासाठी तू इकडे आली होतीस हे समजल्याशिवाय मी काही इकडून जाणार नाहीये. बोल लवकर, तू इथे का आली होतीस? असं म्हणत अद्वैत हट्टाला पेटतो आणि हट्टाला पेटलेला अद्वैत आता या सगळ्यामध्ये कलाला तू बोल इकडे का आलीस का आलीस असं म्हणत तिला आता त्रास देत असतो. कला म्हणते मला तुला सांगायची काही गरज नाहीये, पण तू इकडे का आलेला आहेस ही तर गोष्ट तू मला सांगू शकतोस ना. अद्वैत म्हणतो होतं माझं काम. कला म्हणते गायनाकोलॉजिस्टकडे आणि तुझं काम काय डोक्यावर पडलायस का चांदेकर? यावरती अद्वैत म्हणतो तुला काय करायचंय? हे बघ माझं होतं काम, मी आलो होतो, तू पहिले मला सांग तू काय करत होतीस. कला म्हणते हे बघ आता घरी निघाला असशील ना तर चल मला पण सोड. यावरती अद्वैत म्हणतो तुला फुकटची लिफ्ट द्यायला मी काही बांधील नाहीये. यावरती मग मात्र कला म्हणते अरे आबांना असं म्हणत ती फोन दाखवते. ज्या वेळेला ती फोन दाखवते त्यावेळेला अद्वैत म्हणतो काय आता तू आबांना सांगशील का? आबांना फोन करून सांगशील की मी तुला लिफ्ट देत नाही, चल बाई चल तुला लिफ्ट देतो. यावरती मग मात्र कला म्हणते मी आबांना फोन करत नव्हते, आबांची काही औषधं घ्यायची आहेत मार्केटमधून, रजनी मॅडमचा मला कॉल आला होता, मी बाहेर पडल्यावरती त्यांनी मला कॉल केला होता आणि तीच औषधं घेण्यासाठी आता मार्केटमध्ये जाऊन आपल्याला औषधं घेऊन घरी जायला लागेल, म्हणून तुला म्हणते की चल माझ्यासोबत आपण औषधं घेऊन जाऊया. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे चल. मग अद्वैत कलाला औषधं घेण्यासाठी मार्केटमध्ये घेऊन जातो आणि मार्केटमधून थेट आता तिला घरी घेऊन जाणार असतो. तोपर्यंत इकडे आता काजूला भेटायला संगीता येते आणि ती चिडते, तुला प्रेमात पडण्यासाठी सोहमरावच भेटले होते का? का हे सगळं केलंस? आमचं नाक कापण्याचं ठरवलं आहेस का तू? याआधी मलाच वाटायचं की आपल्या पोरी चांदेकरांच्या घरामध्ये सुखात राहतील, श्रीमंतांच्या घरी गेल्या की आपल्या पोरी सुखी राहतील, पण मला काय माहिती होतं या श्रीमंतांच्या घरी आपल्या पोरी सुखी राहण्याच्या ऐवजी त्यांचा मानसिक छळ होईल. कला त्या घरासाठी किती काही करते तुला माहिती आहे ना? त्या घरासाठी कलाने जे काही केलंय ना ते सगळं ते सगळं सगळं मी बघते, पण तरी सुद्धा तरी सुद्धा ती सरोज सरोज तिला अजिबात आपलंसं करायला मानत नाहीये. तिने सांगितलंय की काहीही झालं तरी सुद्धा अद्वैतराव तुझ्याकडे बायको म्हणून पाहणार नाहीत, बायको म्हणून तुला स्वीकारणार नाहीयेत, अशा घरात तुला जायचंय असं म्हणत बिचारी संगीता चिडलेली असते. ही संगीता जी आपल्या मुलींना चांदेकरांची सून बनवण्यासाठी धडपडत असते, ती संगीता आता पुन्हा एक अजून आपली पोरगी चांदेकरांच्या घरी जाऊ नये यासाठी धडपड करताना आपल्याला दिसत असते. इकडे सरोजला काहीतरी महत्वाचं काम असतं, ती फोनवरती बोलत असते आणि आबा बाजूला बसलेले असतात. तोपर्यंत रजनी आबांसाठी चहा वगैरे घेऊन येते, तोपर्यंत सरोज तिच्या कामानिमित्त फोन येतो म्हणून ती निघून जाते. आणि आता ती चालत चालत आपल्या रूमपर्यंत जात असताना इकडे अद्वैत आणि कला बाहेर येऊन पोहोचतात. अद्वैत कला बाहेर आल्यावरती इकडे आता अद्वैत गाडी पार्क करतो आणि तो कलाला परत त्या दोघांच्या मध्ये छोटी मोठी भांडणं सुरू होतात. तुला मॅनर्स नाही, तुला हे नाही. कला म्हणते तुला सगळं आहे ना, मग गप्प बस. त्यावरती अद्वैत म्हणतो गाडीवरती बसताना पदर जरा सावरून आवरून धरावा, इतके बेसिक मॅनर्सच तुला नसतील तर काय उपयोग आहे. कला म्हणते तू गप रे, दरवेळेला या सगळ्यामध्ये माझ्याशी हे करण्याचा प्रयत्न करू नको. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला काहीही झालं की आपले वाद घालायचे हे तर काही नवीन नाहीये माझ्यासाठी, असं म्हणत इकडे आता कला आणि दोघं भांडत भांडत आतमध्ये येतात. त्यावरती रजनी म्हणते अरे वा, तुम्ही दोघं आणि सोबत असं म्हटल्यावरती इकडे सरोजचे कान टवकारतात. आता हा अद्वैत हिच्यासोबत काय फिरतोय? एकतर याचं अजिबात दिव्यागरच्या प्रोजेक्टकडे लक्ष नाहीये. दिव्यागरच्या प्रोजेक्टकडे लक्ष न देता हा सारखा सारखा हिच्या मागे का करतो आहे? मला तर काही कळतच नाहीये की नक्की ह्यांचं चाललंय तरी काय. असं म्हणत इकडे आता सरोज चिडलेली असते आणि ती अद्वैतला आवाज देते, अद्वैत वरती ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हणत ती अद्वैतला घेऊन जाते. ज्या वेळेला ती अद्वैतला वरती घेऊन निघून जाते त्यावेळेला इकडे आता रजनी म्हणते, पण आबा काहीही म्हणा ह तुम्ही, या सगळ्यामध्ये ना आपण बघायला गेलं तर हे दोघं जण आता एकमेकांची काळजी घेत आहेत, यांचं तसं भांडण पण कमी झालंय आणि हे दोघं जण एकमेकांच्या सोबत आता जास्तीत जास्त राहायला लागलेत. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, हो ग हो, ही तर गोष्ट खरीच आहे, हे दोघं जण असेच एकमेकांच्या सोबत राहू दे, असेच एकमेकांना कॉम्प्लिमेंट करू दे. असं म्हणत दोघं जण कौतुकाने कला आणि अद्वैत यांच्याकडे पाहत असतात. इकडे नजरेमध्ये कौतुक असतं तर तिकडे आता सरोजच्या नजरेमध्ये राग राग असतो. ती अद्वैतला बोलवते आणि अद्वैत तुझं काय चाललंय, तू त्या मुलीच्या इतक्या मागे पुढे का करत आहेस? यावरती अद्वैत म्हणतो, आई तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी तिच्या पुढे मागे नाही करत आहे. यावरती आता इकडे सरोज म्हणते, तुला कळतंय का, दिव्यागरच्या प्रोजेक्टकडे तुझं अजिबात लक्ष नाहीये, तू या सगळ्यामध्ये बिलकुल लक्ष देत नाहीयेस. यावरती अद्वैत म्हणतो, अगं असं काय करतेस आई, राहुल आहे ना, मला आता कळालेलं आहे की राहुल या प्रोजेक्टमध्ये लक्ष देतोय. राहुल जर का या प्रोजेक्टमध्ये व्यवस्थितरित्या लक्ष देतोय तर एवढी मी लक्ष द्यायची गरज आहे का? यावरती आता इकडे सरोज म्हणते, हे बघ राहुलच्या बाबतीत आता किती वेळा काय झालंय आपण पाहिलंय ना, राहुलने या सगळ्यामध्ये आधी सुद्धा आपल्याला फसवायचं काम केलंय, त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरी मी राहुलवरती कोणत्याही बाबतीत कोणत्याही याच्यामध्ये विश्वास ठेवू शकत नाहीये. म्हणून म्हणून मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे की तू या प्रोजेक्टकडे लक्ष दे, उगाचच चांदेकरांची बदनामी झालेली मला नको आहे. अद्वैत म्हणतो, ठीक आहे आई, तुझं म्हणणं मला पटते, तू काळजी करू नकोस, मी दिव्यागरच्या प्रोजेक्टकडे लक्ष देईन. बाहेर उभा राहून आता राहुल हे सगळं ऐकत असतो आणि तो विचार करतो, मी कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवणार नाहीये. विश्वास आहे तो फक्त अद्वैतवरती, जे काही आहे ते सगळं अद्वैतचं, म्हणजे मी इकडे नुसता काम कराय काम करून सुद्धा मला कुणी काही बोलणार पण नाही, माझं कुणी कौतुक पण करणार नाही. असं म्हणत चिडलेला आता मात्र राहुल तिकडे उभा असतो, पण तितक्यात त्याच्या लक्षात येतं की अद्वैत आतून इकडे येत आहे. ज्या वेळेला अद्वैत आतून येत असतो त्यावेळेला मग तो तिकडे एक पुस्तक घेऊन वाचण्याची ऍक्टिंग करायला लागतो. जेव्हा तो पुस्तक घेऊन वाचण्याची ऍक्टिंग करत असतो, अद्वैत येतो आणि काय रे राहुल, तू इकडे काय करतोयस? राहुल म्हणतो, काही नाही, अरे मी ना पुस्तक कोणतं चांगलं मिळतंय का हे पाहण्यासाठी आलो होतो. असं म्हटल्यावरती आता मात्र राहुल विचार मनातल्या मनात मात्र सगळा वेगळा करत असतो की मला या सगळ्यामध्ये भाव मिळत नाहीये इतकं आणि इतकंच त्याच्या मनामध्ये असतं. मग इकडे आता कला आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये येऊन ती आता आईला भेटायला येते, पण तिकडे संगीता नसते. मग ती विचार करते की सही गेली कुठे आई, मला काही बोलली पण नाही, असं म्हणत ती अख्ख्या घरभर तिला आता शोधायला लागते. ज्या वेळेला अख्ख्या घरभर ती शोधायला लागते त्याच वेळेला इकडे आता संगीता मात्र सांगत असते, हे बघ काजल, सोहमरावांचा विचार डोक्यातून काढून घे, मी तिकडे राहते ना. कला बिचारी कितीही प्रयत्न करत असली ना तरी सरोज मॅडम तिला इतकं टोचून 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 बोलतात ना, बिचारी माझी पोर तिकडे कोमेजून गेलेली आहे. आता या सगळ्यामध्ये मला तर वाटतंय की अजून एका पोरीला तिकडे बळी घालण्यासाठी मी पाठवणार नाहीये. आणि हे बघ, सोहमरावांना आत्ताच्या आत्ता तुला विसरून जावं लागेल. जर सोहमरावांना तू विसरली नाहीस ना तर जबरदस्ती मला कोणत्या तरी दुसऱ्या मुलासोबत तुझं लग्न लावायला लागेल आणि ही गोष्ट मात्र बघ तुला चालत असेल तर, पण जर तू मला जबरदस्ती करायला लावलंस तर मी दुसऱ्या मुलासोबत तुझं लग्न लावेन. बघा हो, कोणीतरी चांगला मुलगा बघा आणि या सगळ्यामध्ये हिचा आता लवकरात लवकर लग्नाचा बार उडवून द्या. मला तर या सगळ्यामध्ये हिच्याशी काही बोलायचंच नाहीये. किती हिला सांगितलं तरी जर का समजत नसेल तर हिच्या लग्नाचा बार उडवून द्यायला पाहिजे. काजू म्हणते, काय बोलतेस तू आई? यावरती मग आता इकडे सांगायला लागते संगीता, मग काय तुला त्या सोहमरावांच्याच प्रेमात पडायचं होतं का? यावरती काजू चिडते आणि काय चाललंय तुमचं? तुम्ही जर का जबरदस्ती माझं लग्न लावून देत असाल, तुम्हाला जर का मी जे काही सांगते ते समजत नसेल ना तर ठीक आहे, तुम्हाला नसेल समजत तर नको समजू दे, पण मी पण आता तुला एक गोष्ट सांगते, जर का माझं जबरदस्ती लग्न लावण्याचा प्रयत्न केला तर या सगळ्यामध्ये मी ना माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन, असं म्हणत तिने आता जवळजवळ धमकी दिलेली असते. धमकी देऊन तिकडून आता ती निघून जाते. ज्या वेळेला ती निघून जाते संगीता विचार करते, काहीतरी पोरीने जीवाचं बरं वाईट करून घेतलं तर मात्र ही गोष्ट मला खूपच जीवाला लागेल, असं म्हणत ती बिचारी आता अस्वस्थ होते. तोपर्यंत इकडे आता कला येते, कला येते आणि आता ती विचारते, माझी आईला कुठे पाहिलं का? यावरती नोकर सांगतो, नाही नाही, म्हणजे त्या बहुतेक त्यांच्या घरी गेल्यात, तसं काही मला सांगून नाही गेल्या, पण मला या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की त्या त्यांच्या घरीच गेलेल्या आहेत, असं म्हटल्यावरती कला आता इकडे संगीताला फोन करते. संगीता खूप मोठ्या ट्रॉमामध्ये असते, नुकतीच घडलेली गोष्ट आता कलेला सांगावच नाही असं तिला वाटत असतं, कारण काहीही झालं तरी कलाला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मनस्ताप देण्याची संगीताची इच्छा नसते. मग कला म्हणते, आई अगं तू कुठे आहेस? यावरती कला सांगते, काही नाही ग, जरा आपल्या घरी आले. यावरती आता कलाला काळजी वाटते, काय ग आई, सगळ्या गोष्टी ठीक आहेत ना, अचानकपणे अशी घरी निघून गेलीस? यावरती संगीता खोटं बोलते, अहो काही नाही, अगं काही नाही, इकडे थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे मिसळीचा स्टॉल जरा जास्त जोरात चाललेला आहे, त्यामुळे जरा यांची मदत व्हावी म्हणून मी इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती कलाला आनंद होतो आणि म्हणते बरं झालं मिसळीचा स्टॉल चालायला लागला, ही तर गोष्ट खूपच चांगली आहे. आणि त्यावरती आता इकडे संगीता म्हणते काय ग तू कुठे गेली होतीस? कला सांगते अगं माझ्याकडे पण एक बातमी आहे, तू ये आपण बोलू. संगीता म्हणते काय ग काही प्रॉब्लेम झालाय का? यावरती कला म्हणते नाही ग, आपल्याला बरेच दिवस नैनाताईची काळजी वाटत होती ना, पण काही काळजी करू नकोस, नैनाताई व्यवस्थित आहे, ती सुखरूप आहे. मी या सगळ्यामध्ये जाऊन आता सौरवला पण भेटलेली आहे आणि सौरवला भेटल्यावरती मला समजले की नैनाताई सुखरूप आहे, त्यामुळे काळजी करू नकोस. यावरती संगीता म्हणते बरं झालं तू माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आलीस, मला खूप आनंद झालेला आहे. कला म्हणते ठीक आहे मग तू ये आपण बोलू, इकडे आल्यावरती आपण आता बोलूया असं म्हणत ती या सगळ्यामध्ये फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती इकडे आता संगीता ज्यावेळेला मागे वळून पाहते दिनकर तिच्याकडे पाहत असतो आणि आता संगीताला खूपच असं अपराधासारखं वाटतं. इकडे एकीकडे नैनाचं खोटं लपवायचं, तिकडे दुसरीकडे काजूचं खोटं म्हणजे काजूचं जे काही चाललंय ते कलापासून लपवायचं. लपवाछपवी करण्यात आता संगीताला अख्खा तिचा आयुष्यच चाललेलं असतं असं वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता चांदेकरांच्या घरामध्ये दुसराच एक तमाशा चालू झालेला असतो. इकडे आता ज्या वेळेला चांदेकरांच्या घरामध्ये पोलीस येतात आणि ते अद्वैतला म्हणतात तुमच्यावरती खूप घाणेरडे आरोप केलेत ज्या गावामध्ये तुम्ही गेला होता त्या मुलीने. यावरती आता तिकडे कला येते आणि काय झालं, यावरती तीच ती मुलगी असते जी मुलगी अद्वैतच्या पुढे मागे करत असते, तिने मॉलेस्टेशनचे आरोप आता अद्वैतवरती लावलेले असतात. आणि त्याच वेळेला कला तिकडे येते आणि अद्वैतला ज्या वेळेला पोलीस पकडून घेऊन जात असतात त्यावेळेला कला त्यांना अडवते. कला अडवते आणि कला सांगायला लागते नाही माझ्या नवऱ्याने असं काही केलेलं नाहीये, त्यांच्यावरती हे खोटे आरोप लावले जात आहेत आणि हे आरोप मी सिद्ध करेन. आपल्या नवऱ्याच्या बाजूने ठामपणे उभी राहत कलाने आता त्या मुलीचे सगळे आरोप खोडून काढलेले असतात.